माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्या सगळ्यांसाठी बनवणार आहे ढोकळा. हॉटेलमध्ये बनवेल असा आणि ओव्हनचा यूज नाही, कढईमध्ये एकदम छान. तर बघूया आपण काय घेतलंय. चला, कढई ठेवली आहे, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, स्टँड ठेवलेलं आहे. आता हे प्लेटीला मी तेल लावलेलं आहे. ओके, ते आपल्याला प्लेट ठेवायची. ही पहिली प्रोसेस ही करून ठेवायची.
ते तेल त्याला तेल लावायचं प्लेटला.
ओके, हे बघा, तुला बसायचं बस.
प्लेटला तेल लावून ठेवायचं.
माझा मुलगाही मला मदत करतो है ना रे?
प्लेटला तेल लावायचं.
काय नाव आहे तुझं?
सांग.
सम्राट.
व्हेरी गुड
अरे वा, सम्राट.
प्लेटला तेल,
सम्राट. हे बघा,
मम्मी काय बनवते सम्राट?
प्लेटला तेल लावायचं सांगितलं का?
हो
ढोकळा.
आवडतो तुला ढोकळा? किती आवडतो?
बघा आता,
खूप आवडतो.
असा हात कर ना, असं खूप आवडतं एवढा. कसा आवडतो तुला?
सांग.
असं आहे बा.
हे बघा, 2 वाट्या बेसन घेतले मी. ओके, अर्धी वाटी, अर्धी वाटीला थोडं कमी रवा. ओके, थोडं चिमूटभर हळद, सोडा आणि लिंबूसत्व. ओके, तर हे 2 वाट्या बेसन असल्यामुळे 2 वाट्या आपण पाणी घेतले आणि ते कोमट आहे. आपलं बोट जाईल आणि आपलं प्रमाण म्हणजे जास्त, हां, बोटाला सोसवेल इतकं पाणी करायचं गरम.
बोटाला सोसवेल इतकं.
ओके,
माझं कट करतो.
ठीक आहे. चला, आपली सर्वात प्रथम आपण पहिले टाकू हा चिमूटभर सोडा.
साखर नाही सांगितली बरं शिल्पा तू.
ओके,
तेल, साखर सगळे इंग्रेडियंट दाखवायचे ना.
हां, आणि मेन म्हणजे
4 चमचे साखर बघून घ्या
4 चम्मच साखर. ओके,
4 चमचे तेल या चमच्याने.
4 चमचे साखर. हे बघा, आपण काय टाकलंय, चिमूटभर हळद टाकलेली आहे.
सुरुवात
आता 4 चम्मच साखर टाकू. 1 2 3 4, 4 चमची साखर आणि त्याच चम्मचनी आपण तेल टाकूयात.
शिजल्यावर नको टाकू. 4 चमचे तेल, 4 चमचे तेल
1 2 3 आणि
आणि 4.
4. ओके,
किती बाबू?
4
चार.
आता मीठ चवीनुसार अर्धा चमचा मीठ.
आणि ओके, आता थोडंसं लिंबूसत्व. लिंबूसत्व असं घ्यायचं, हे बघ, फुल घ्यायचं आणि
पाणी जर कोमट झालं, थंड झालं ना.
लिंबू सरबत काय आहे?
हे 1 चम्मच सपाट करायचं. ओके, ह्या पद्धतीने एवढं लिंबूसत्व घ्यायचं आणि ते पाण्यातच टाकायचं, कोमट पाण्यातच.
मम्मा, हे काय आहे? काय काय
हां, आणि चांगलं लिंबूसत्व, त्याला लिंबूसत्व म्हणतात.
शिकवा.
खाऊन बघ बरं कसं लागतं. चांगलं आहे ना? साखर आहे ती?
आंबट.
नाही रे, साखर आहे ना ती.
कसं आहे ते बाबू?
कसं लागलं सांग.
आंबट.
हे बघा, हे व्यवस्थित पद्धतीने खूप व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून सर्व एकजीव होईल. तोपर्यंत आपली कढई पण गरम होते मस्त.
हळद टाकली का?
ओके,
हाय कर सम्राट, हाय कर सर्वांना.
2 मिनिट.
थोडं कमी करा.
चवीनुसार मीठ. ओके, हे व्यवस्थित हलवलं आहे, मिक्स झालं आहे बघा, सगळे दाणे विरघळले आहेत. कोमटच पाणी, कोमटच पाहिजे, विरघळूस तर कोमटच पाहिजे, थंड झालं नाही पाहिजे.
पाणी गरम पाहिजे का?
थंड झालं तर आपला ढोकळा फुगणार नाही. आता हे मी थोडं मोठ्या पातेल्यात टाकते, कारण की ज्यावेळेस आपण फेटू त्यावेळेस तो फुगतो, तर मग मोकळं असायला पाहिजे म्हणून.
हलवायला नंतर फेटायला मोकळं मोकळं झालं.
ओके,
हां,
आता आपण टाकूयात पीठ.
टाक टाकून रवा टाक.
एक वाटी, दुसरी वाटी घेतली आपण,
2 वाटी.
2 वाट्या बेसन. ओके, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
जर वाटलं असतं थोडंसं पीठ टाकू शकता, पातळ झालं तर. रवा.
रवा टाकून घेऊया. ओके, हे बघा
रवा टाका
किती रवा?
रवा अर्धे वाटीला थोडा कमी रवा.
अर्धा वाटी.
हे बघा, हे चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं. हे जे गोठळ्या गोठळ्या दिसत आहेत ना, हे बघा, ते पूर्ण गेले पाहिजे, एकदम सॉफ्ट पद्धतीने मिक्स झालं पाहिजे.
ते मेल्ट करून घ्यायचं.
ही प्रोसेस खूप महत्त्वाची असते.
हा, मी टाकल्यावर
दाखव इथं. हे बघा, अशा पद्धतीने स्मूथ झालं पाहिजे.
बॅटर
बॅटर जेवढं स्मूथ होईल ना तेवढं खूप छान ढोकळा फुलतो, फुगतो. ही प्रोसेस पण खूप महत्त्वाची आहे. व्यवस्थित हे बघा, खूप छान, आणि जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, मीडियमच पाहिजे बॅटर आपलं. ओके, चला तर मग आता आपण लास्ट प्रोसेसवर लक्ष देऊ. चलो, आता टाकूया आपण सोडा.
सगळं टाकलं ना?
हे बघा, अर्धा चम्मच सोडा. आता ही लास्ट प्रोसेस एकदम महत्त्वाची आहे. आपण जेव्हा सोडा टाकतो, सोडा टाकल्या टाकल्या जेवढ्या स्पीडने आपल्याला हलवता येईल तेवढं हलवायचं. आणि हा अशा पद्धतीने फुलून जातो.
मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
अशा पद्धतीने हे बघा, खूप फुगला दिसतंय ना.
हे बघा, हे बघा, खूप फुगून आला आहे वर. ही महत्त्वाची आहे प्रोसेस. आता आपण
दाखव, असं दाखवून कॅमेरा दाखव.
आपल्या हे बघा, बघून घ्या.
हं.
ओके, then पटकन आपण टाकून द्यायचं. लास्टची प्रोसेस एकदम ध्यान देऊन करायची, जेणेकरून आपला
आणि गॅस फास्ट कर.
आणि गॅस फास्ट करून देते मी.
घड्याळाच्या काट्यानुसार 13 मिनटं, 12-13 मिनटं ठेवा.
ओके, हे बघा, मी झाकणही ठेवून देते. आपल्याला हा ढोकळा 15 मिनटं ठेवायचा आहे. 15 मिनिटांनी आपण चेक करूया. ठीक आहे,
बरोबर घड्याळाच्या का
ढोकळा खायचा आहे तुला?
हा.
चाल मग.
याच्यात डोक्याचं बोकणे भरू आता.
चल या आपण बघूयात ढोकळा आपला कसा आहे काय. ओके, अशा पद्धतीने बघा आपला ढोकळा खूप फुगला आहे.
आता आपण चेक करू.
आपण आता चेक करूयात. हे बघा, चमच्याला लागले नाही म्हणजे आपला ढोकळा झाला आहे.
चमचा दाखव.
चला, तरी आपण 1 मिनिट ठेवूयात. ओके, वाफेवर.
तोपर्यंत तयारी करू फोडणीची.
तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. ठीक आहे, गॅस मी बंद करून टाकते, म्हणजे ते थोडंफार होऊन जाईल.
एवढी मिरची नको करू.
फोटो दाखवते, फोटो दाखव.
ओके, बघा आपला ढोकळा अशा पद्धतीने फुगला आहे. आता आपण फोडणीसाठी साहित्य बघूयात. ओके, फोडणीला लागणारे आपल्याला मोहरी, कढीपत्ता, मोहरी आणि जिरे, हां, कोथिंबीर.
हं.
हे मी साखरेचं पाणी केलेलं आहे.
तेल घेऊ
ओके, हिंग चिमूटभर, हे मिरच्या चवीनुसार आणि कढीपत्ता आणि गार्निशिंगसाठी खोबरं आणि 1 चमचा लिंबू आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे.
कोथिंबीर
मी तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने. तर आपण सर्वात प्रथम गॅस लावून घेऊया.
तसं गॅस आहे हा.
गॅस लावला मम्मीने.
तसं डाळ असतं.
टाकते.
कसं असतं,
एक पळी फुल भरून टाकते.
फुल नाही पाहिजे ह्याला, फुल नाही.
एक पळी. हां,
एक पळी तेल टाकूया.
होते गरम तेल चांगलं.
ढोकळा झाला का रे बाबू?
हा.
अरे वा.
हे तोपर्यंत चिरून घेऊयात. गरम होतं आपलं तेल तोपर्यंत. हे बघा, काय झालं बाबू? हे बघ ना मी कशी करते ढोकळा. तुला खायचा आहे ना ढोकळा?
हा.
आवडतो ना?
ओके, चलो. मोहरी मोहरी छानशी तडतडू द्यायची. त्याच्यानंतर माझ्या बाबून दिलं आहे जिरं. मोहरी छान तडतडली की जिरं टाकूयात. काही काही जण जिरं टाकत नाही, पण प्रत्येकाच्या आवडीनुसार त्या पद्धतीने हेच करायचं. ओके, हे बघ, मोहरी आपली
तडतडली.
तडतडली. आता टाकूया जिरं, एक एक चम्मच. ओके, त्याच्यानंतर टाकूयात मिरच्या. मिरच्या आम्हाला तिखट जरा आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही चारच टाकणार आहे. छानपैकी हलवून घ्यायचं अशा पद्धतीने. आता टाकूया कढीपत्ता. त्याला थोडंसं कापून घेते, तोडून घेते. अख्खाही टाकला तरी चालतो. छानपैकी मिक्स करायचं.
काय रे, काय करतोय तू?
त्या साखरेचं पाणी देतच होतं फोडणीत.
ते घेऊ कोथिंबीर. बघा, माझ्या मुलाने कोथिंबीर घेऊन ठेवला हातात.
ते साखरेचं पाणी सांगितलं का?
तुला टाकायचं आहे कोथिंबीर? तसंच ठेव, मी तुला शेवटी टाकायला लावते. ओके.
साखरेचं पाणी सांगितलं का? 2 चमचे साखर आणि अर्धे वाटी पाणी.
ए ऐक, चालू किती चिमूटभर फोडणीत टाकू?
टाक फोडणी.
आता मी हिंग घेतला आहे.
चिमूटभर.
हे बघा, चिमूटभर हिंग आपण फोडणीत टाकूया. चवीनुसार हिंगाने टेस्ट छान येतो.
पोटाला पण लागत नाही म्हणा.
मी साखरेचं.
आता आपण जे साखरेचं पाणी केलं आहे, दोन दोन चम्मच साखर आणि पाणी, ते त्या फोडणीत टाकायचं. ओके, हे बघा, अशा पद्धतीने.
असं करते.
मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ.
ते कट कर गं.
ठंडे पानी से आंखें।
ते कट कर गं.
अशा प्रकारे एकदम झणझणाट फोडणी केली आपण.
साखरेचं पाणी टाकायचं का त्याच्यात?
हो, साखरेचं पाणी,
कसं झालं?
त्यात लिंबू टाक, लिंबू.
कारण तो तिखट आणि गोड. हो, आणि एक चमचाभर
असंच पिळणं दोन तीन.
लिंबू कुठे? लिंबू, लिंबू दे बाबू. लिंबू टाकायचं आहे ना आपल्याला. हे बघ, अशा पद्धतीने एवढं लिंबू, 2-3 थेंब. ओके, फोडणीत टाकायचं. हा,
खोबरं दे माझ्याकडे.
व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपण आपल्या ढोकळ्यामध्ये चौकून चारी बाजूने व्यवस्थित.
चौकून टाकते.
कोथिंबीर आणि काय?
कोथिंबीर लास्टला टाकायची बेटा.
ना.
शेवटी.
शेवटी म्हणजे काय? शेवटी.
शेवटी म्हणजे हे सगळं झाल्यावर ना, तेव्हा टाकायची.
तुझे आणि हे काय?
झालं होतं.
आता आता तू घाबरला होता? अरे ती फोडणी दिली होती आपण मस्त.
ते फोडणी होती ती.
काय?
फोडणी होती ती फोडणी, त्याच्याने टेस्ट येते अजून.
हा.
कशाला घाबरतो तू? आम्ही होतो ना. हे बघा,
होती.
थांब थांब एक मिनिट टाक. हे बघा, आता कोथिंबीर टाकूया, गार्निशिंग करूया.
दिसत असेल काढून फेका बरं खाली.
इतके मेकअप हा ना, इतके मेकअप.
शिल्पा, कढीपत्ता सगळ्या दिसत असेल काढून टाक.
तुलाही टाकायचं आहे, बबूलाही टाकायचं आहे. थोडासा थोडंसं टाक,
बरोबर टाकून.
इथे टाक, इथे इथे. व्हेरी गुड, माझ्या मुलाने सजावट केली आहे. ओके, हे बघा, माझ्या मुलाचा फेवरेट ढोकळा रेडी आहे. बघा किती छान फुगला आहे, जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने करा. आणि माझा व्हिडिओ जर ऐकला आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बघितल्यामुळे thank you. Okay, bye.